माऊली दिंडी शोभायात्रा उत्साहात संपन्न. दिनांक 17 जुलै 2024 रोजी संत नामदेव मंदिरामध्ये आरती करून टावरपासून कला मंदिर, स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी माऊली दिंडी शोभायात्रेची सांगता करण्यात आली. या शोभायात्रामध्ये महिला भजनी मंडळ, पुरुष, वेगवेगळे देखावे, लेझिम पथक, ढोल ताशांच्या गजरात माऊली दिंडी शोभायात्रा काढण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन माऊली दिंडी परिवारातर्फे करण्यात आले होते.
जय श्रीराम. आज माऊली दिंडीचं आपल्या माऊली दिंडी परिवारातर्फे आयोजन होतं. खूप सुंदर आयोजन झालेलं आहे. जसं आम्ही म्हटलं, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने तो आनंद जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी म्हणून हा छोटासा अल्पसा प्रयत्न. आणि दुसरं म्हणजे हिंदू जनजागरण, हिंदू एकत्रीकरण, कुठंतरी धर्मावर आणि देशावर संकट आलेलं आहे, त्या दृष्टीने जनजागरण करणं, जनजागृती करणं, स्पष्टपणे बोलणं जरुरी आहे असं मला वाटतं. म्हणून ह्या दोन उद्देशाने मी याच्यात लपून काहीच ठेवत नाही, हे दिंडी काढण्याचा आणि एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद. जय श्रीराम. हा विठ्ठल हा हा हे तिसरं वर्ष आहे आणि माऊलीच्या कृपेनं सुंदर असा आपल्याला रिस्पॉन्स तुम्ही पाहिलेलाच आहे. महिलांचा सहभाग आहे, पुरुषांचा सहभाग आहे, मुलांचा सहभाग आहे, लेझिम पथक आहे, शौर्य पथक आहे, असे वेगवेगळे देखावे आहेत. झाशीची राणीचा देखावा आहे, विठ्ठल रुक्माईचा देखावा आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्यांना माझे मनापासून धन्यवाद. बाकी सगळे माझे जे सहकारी मित्र आहेत त्यांचा मी अल्पसा प्रयत्न केला आहे. कोणी माझं काय नाव राहून गेलं असेल तर त्यांची मी क्षमा मागतो. त्या सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो.